Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बासुंदी दाखवणार आहे. बासुंदीसाठी मी साहित्य काय घेतलेलं आहे बघा. काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, छान काप करून घेतलेले आहे, विलायची घेतली आहे मी दोन तीन, चारोळी घेतलेली आहे आणि मनुके घेतलेले आहेत. एक लिटर दूध आहे आपल्याला. मस्त मी कमी गॅसवर तापायला ठेवलेले आहे. आता मस्त याला आटून घ्यायचं आहे आपल्याला दूध व्यवस्थित एकदम, आणि छान ग लालसर आणि घट्ट पण आला पाहिजे या दुधामध्ये. चला तर मग मी तुम्हाला दाखवते आणि सोपी पद्धत पण दाखवणार आहे. बासुंदी तर आपण नेहमी दुधाची नेहमी करतो घट्ट. अजून काय टाकायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते घट्ट पटकन होण्यासाठी, झटपट होण्यासाठी नक्की बघा. हे बघू शकता आपलं दूध आता मस्त उकळाले आणि व्यवस्थित आपल्याला छान घट्टपणा आला की छान हे करायचं आहे. हे बघा मस्त दूध झालेलं आहे लालसर. आता आपल्याला याच्यानंतर विलायची टाकायची आहे याच्यामध्ये आणि साखर टाकायची आहे. तर मी या चमच्याने फक्त तीन चमचे साखर टाकणार आहे. जास्त गोड नका करू, मीडियमच करा, का की चव पण छान लागते. जास्त गोड असली तर चव नाही लागत तेवढी, पण तुमच्या अंदाजाने तुम्हाला जर गोड आवडत असेल तर गोड तुम्ही टाकू शकता. पण मी तीन माप बरोबर टाकलेले आहेत. आणि याच्यानंतर आपल्याला लगेच आपल्याला बासुंदीमध्ये विलायची टाकायची आहे. हे बघा विलायची टाकायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि हे बघा साय बिलकुल येऊ द्यायची नाही, मस्त असं हलवतच राहायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हे बघू शकता. आता याच्यानंतर आपल्याला थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायचं आहे की पटकन होण्यासाठी, नाहीतर तुम्हाला हे बघा बासुंदीला वेळ लागतं आणि मस्त घट्ट दूधच पटकन वेळ लागतं तरी पण. तरी आता आपल्याला मी याच्यामध्ये दोन मिल्क पावडर टाकणार आहे, दोन चम्मच, आणि पटकन होण्यासाठी, का की वेगळी पद्धत आहे याची, नक्की बघा हे, का की सतत आपण नेहमी बासुंदी सतत करतोच ना, त्याच्यासाठी ना तुम्ही एकदा तरी करून बघा मिल्क पावडरची, आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्याच्यामुळं मस्त एकजीव करायचे आपल्याला आणि पटकन होते, झटपट होते आणि चव पण छान लागते. एखाद दिवशी अशी पण करून बघा तुम्ही बासुंदी, खूप छान लागते. हे बघा आता मस्त आपल्याला व्यवस्थित घट्ट करायचे अजून. आणि आता आपल्याला याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट सगळे टाकायचे आहेत. हे बघू शकता मी पूर्ण याच्यामध्ये टाकणार आहे. आणि मस्त अजून थोडंसं छान आटून घ्यायचं आहे व्यवस्थित. ते बासुंदीला खूप चव लागते. बासुंदी चव येण्यासाठी फक्त आटवणं आणि चव येण्यासाठी स्पेशल लालसर दूध होणं हे जरुरी आहे आणि त्याची टेस्ट खूप भारी लागते. आणि नक्की एकदा बघा करून, आणि पुरीसोबत तर लई भारी लागते. पुरी नक्की करा तुम्ही. आता छान आटवणार आहे मी.